या डोंगरावर जायचं आपल्याला वरती टॉपला. वातावरण तर एकदम सुंदर आहे वरती. ट्रॅफिक मध्ये अडकण्याचे चान्सेस जास्त आहे आणि मोस्टली शनिवारी प्रचंड प्रकारे जत्राच भरली, प्रचंड गर्दी आहे. या ठिकाणी एक छोटं हॉटेल आहे, त्याच्यामध्ये आम्ही आलो. गुड मॉर्निंग मित्रांनो, आज वार शनिवार दिनांक 9 ऑगस्ट 2025. आज आपण चाललोय श्री क्षेत्र जरंडेश्वर या ठिकाणी. जरंडेश्वर म्हणजे सातारा जिल्ह्यातील एक डोंगर आहे, ज्या ठिकाणी रामायणामध्ये जेव्हा युद्ध चालू होतं त्यावेळेस जेव्हा लक्ष्मणाला जी जखम झालेली, तर ती लक्ष्मणाची जखम भरण्यासाठी हनुमानाने जो पर्वत घेऊन आलेला त्याच पर्वतातला एक तुकडा म्हणजेच जरंडेश्वर हा डोंगर मानला जातो. तर आपण आज त्या ठिकाणी चाललो. मोस्टली श्रावणामध्ये लोक त्या ठिकाणी जातात. चला आज बघूया आपण तिथे जाऊन. हे ठिकाण साताऱ्यातून जवळपास 20 किलोमीटर अंतरावर आहे. सातारा पंढरपूर रोडवरती गेल्यानंतर 15 किलोमीटर मधून लेफ्ट साईडला जांब एक गाव आहे. जांब गावामधून गेल्यानंतर जरंडेश्वरला रोड जातो. श्री क्षेत्र संगम माऊली, कृष्णा नदी आणि या डोंगरावर जायचं आपल्याला वरती टॉपला. वातावरण तर एकदम सुंदर आहे वरती. सातारा रेल्वे स्टेशन या ठिकाणी सातारा रेल्वे सातारवरून येताना कोरेगाव साईडला जाताना जांब फाट्यावरती आल्यानंतर तुम्हाला डाव्या साईडला ना एक हनुमानाची मूर्ती लागेल. तिथून आपल्याला डाव्या साईडने जायचंय जरंडेश्वरला. हा सरळ जातो रोड कोरेगाव पुसेगाव आणि आपल्याला इथून डाव्या साईडला जायचं. लोकांची भरपूर गर्दी आहे. हे बघा, ही हनुमानाची मूर्ती आहे मारुतीची डाव्या साईडला. तिथून आपल्याला सरळ जायचंय. जांबगावची कमान आहे. हा समोर आपला जरंडेश्वरचा डोंगर.
हे जामगाव आहे. या जामगावमधून आपल्याला डाव्या साईडला जायचं. इथून मंदिराच्या पलीकडे आल्यानंतर इथंच एक बोर्ड लावलाय जरंडेश्वरचा डोंगर म्हणून, जरंडेश्वर रस्ता. इथून आपल्याला हा रोड सरळ आपल्याला जरंडेश्वरच्या पायथ्याला घेऊन जातो. टू व्हीलरला बघा, इथूनच पार्किंगला चालू झाले. हवालदार सुद्धा आलेला आहे तिथं पार्किंगची व्यवस्था मॅनेज करायला. हळू फोर व्हीलरची रांग बघू शकता किती आहे. त्यामुळे फोर व्हीलर आणाल तर हा व्हिडिओ नक्की बघा. गर्दी बघा किती आहे, प्रचंड गर्दी, प्रचंड गर्दी आहे. म्हणजे लिटरली माणसांचा नुसता इथं पाऊसच पडल्यासारखं झालंय. काय गर्दी आहे. भरपूर पोलीस बंदोबस्त आहे या ठिकाणी. गाड्यांचं चेकिंग वगैरे करतात का काय त्यांना माहिती. गाडी लावली आम्ही. गर्दी पण मात्र भयानक आहे. हे बघा गाड्या बघा किती लागल्यात. प्रत्येक श्रावणातल्या प्रत्येक शनिवारी अशी गर्दी असते. चला चालू करूया ट्रेकला. खायची प्यायची व्यवस्था तरी तर भरपूर प्रमाणात आहे, म्हणजे एक प्रकारे जत्राच भरली. वरती जायचं आपल्याला. गरम चहा घेतला सकाळ सकाळी. कसं आहे, प्रचंड गर्दी आहे. पायऱ्या कुठपर्यंत आहेत अशा? शेवटपर्यंत आहेत? अर्ध्यापर्यंत पायऱ्या आहेत. बघूया. दम तर आत्ताच लागायला चालू झाला, अजून ट्रेकला चालू पण नाही केला पण. श्री क्षेत्र जरंडेश्वरची कमान. आधी फुल ऍक्टिव्ह मोड मध्ये कितीपर्यंत राहते बघूया. जय श्रीराम. चला, नेहमी येणारे लोक पळत पळत चढतात आणि पळत पळत उतरतात. आपण कधीतरी येणार.
छत्रपती शिवाजी महाराज की गणपती बाप्पा
जय. मोरया. दम भरण्याचं कारण एकच आहे, पायऱ्या. काय वाटतं, दम भरला? हा?
नॉर्मल रोड असता तर चढायला काय वाटत नाही, पण पायऱ्या असल्यावर लय दम भरतो. 7:30 वाजलेत. मला वाटतं आपण 10 मिनिटापूर्वी चालायला चालू केलं, बरोबर ना?
चला या कार्यकर्त्यांना एनर्जी आली पाहिजे. जय शिवाजी एक बार हा म्हण की.
जय शिवाजी.
जय भवानी.
तुमच्या घरी
मागच्या शनिवारी होती.
चल की.
पाणी वाहते. काय आलं अभि? इथून छोटे छोटे शॉर्टकट पण आहेत, पण तिथून अजून दम भरेल. दम भरलेला आहे थोडं. काय रे इथं जनावर चरण्यासाठी वरती आलेत.
हे बघा खाली बघा.
अर्ध्यापेक्षा वरती आलं का अभि?
जेवढ्या पायऱ्या तेवढ्या.
हेच ते शॉर्टकट. ट्रॅफिक ट्रॅफिक लागले. पायऱ्या संपल्या. कट मारला शेवटी, थोडासा गरज होती. अरे इथं बघ अभि, आईच्या गावात. चल, मेन पायऱ्या संपल्यात. आता असा दगडाचा रोड आहे सगळा, पण हे झालंय स्लिपरी. हलका पाऊस पडल्यामुळे अशी घसरट वाढ झालेली.
म्हणून शूजची गरज होती अभि. अरे आलोय खरं इकडे, पण
फोटो पाठवला तुला, रील पाठवली या. तुला फोटो काढायचा संध्याकाळ.
अभि जमते ना, घसरत नाही ना? रस्ता घसरटा झालाय पूर्ण. जय श्रीराम. आपण तरी बाहेर आले. जय श्रीराम, जय जय श्रीराम, जय श्रीराम. घसरटा रोड आहे, ओल्लं पण झालंय पण पाय पण घसरते. शुभाच होणार
फडके
शान भगवत
शत्रूचे मग काळीज धडके,
शत्रूंचे मग काळीज धडके,
मावळे आम्ही होणार.
शुभाच होणार,
साखर शुभाच होणार. इथं पोचले. अजून एक हा छोटासा टप्पा पार करायचा. काय वाटतं, कुठे गेलास? गर्दी बघू शकते, प्रचंड गर्दी आहे. मंदिराची लाईन इथपर्यंत आली, अजून वरती पोहोचलच नाहीत. प्रचंड गर्दी आहे. जरंडेश्वरचं अशी लाईन जाऊन इकडे आली ना, असली लाईन आहे. इथपर्यंत लाईन आली ना, इथपर्यंत लाईन आहे. या ठिकाणी नारळ पडतात.
भयानक गर्दी आहे बाबा. गर्दी एवढी की लाईनमध्ये जरी थांबलास तर 1.5-2 तास तरी काही नंबर आला नसता. काय वाटतं अभि? म्हणून आम्ही आता मंदिराचा आसपासचा परिसर फिरतोय. बाहेरून दर्शन घेतलंय. बाहेरच्या साईडला असे तुम्हाला खायचे पदार्थ भेटतात. त्या ठिकाणी दगड उचलतात त्या ठिकाणी. बघूया आपण कसे उचलतात ते. साधा दगड जबरदस्त. पुसेगावची साईड बघू, कोरेगाव पुसेगाव साईड. थोड्या वेळाने आपण ते सातारची साईड पण बघू. आणि समोर रामदास स्वामी गुफा. या साईडला आहे ना एक गुफा आहे, बघून यायचं, बघून येऊ चला. खाली उतरताना फक्त पाय जपून टाक, जबरदस्त घसरतात पाय.
श्री स्वामी समर्थ श्री रामदास.
अर्ध्या तासात पोचलो आपण वरती. बरोबर अर्ध्या तासात पोचलो ना. 7:30ला निघालेलो, 8ला पोचलो या ठिकाणी. आपण इथे गाड्या लावल्यात ना रे. मागचा परिसर आपण कव्हर केलाय. मागच्या परिसर इथं दगड एक उचलायचे ठिकाण आहे आणि राम श्री स्वामी यांची गुफा आहे मागे. आता आपण मंदिराच्या समोरचा भाग बघूया.
चला, नाश्ता करून घेऊ, वडापाव खाऊन घेऊया. या ठिकाणी एक छोटं हॉटेल आहे, त्याच्यामध्ये आम्ही आलो. जरंडेश्वर साखर कारखाना. 8:30, 8:34ला आपण रिटर्न चालायला चालू केलं. खाली उतरायला वाट खूप घसरटी आहे. बघूया आपण आता किती वाजता पोहोचतोय खाली. त्यांना काय वाटतं अभि? रिलॅक्स ना? जाताना चांगलाच घाम फुटलाय. <laughs> रिलॅक्स मध्ये. उतरताना शॉर्टकट नको मारायला, काही गरज नाही. येताना पण आपण मारला नाही. 20 मिनिटात आपण पोहोचेन असं वाटतंय खाली. सरळ जायचं का इकडून? नाही ग. फायनली 9 वाजून 15 मिनिटांनी आमचा ट्रेक संपलेला आहे. आता आम्ही चाललोय गाडीच्या दिशेने. पाऊस पण आलाय. खाली खायचं भरपूर स्टॉल आहेत. काय खायचं आता तुला? पाऊस येतोय, घे भजी बिजी घे. प्रचंड गर्दी आहे. आता पाऊस आला म्हणल्यावरती उतरताना प्रचंड त्रास होणार आहे. चला, काहीतरी खाऊन घेऊ. कांदा भजी क्वालिटी तर एकदम कडक. अशा प्रकारे आपला जरंडेश्वरचा ट्रेक कंप्लीट झालेला आहे. जरंडेश्वरची गोष्ट अशी.